मोदी सरकारने केलेल्या इंधन दरवाढ विरोधात तिवसा येथे शेतकरी आणि सामान्य जनतेला वेठीस धरणाऱ्या या दरवाढीचा निषेध करण्यात आला. आधीच संचारबंदी आणि महामारीने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा न देता उलट या कठीण परिस्थितीत पेट्रोलची दरवाढ शंभरच्या पार केली, तर डिझेल सुद्धा शंभरी गाठत आहे. शेतीचे काम सुरू असताना शेतकरी हवालदिल आहेत, त्यात ही अडचण. सोबतच घरगुती गॅस सिलेंडरचे भाव गगनाला भिडले आहे. अच्छे दिनचे गाजर दाखवत जनतेची दिशाभूल करून फसवणूक केली आहे. याबाबत तिवसा तालुका व शहर काँग्रेस आणि युवक काँग्रेसने तिवसा येथील पेट्रोल पंप चौकात निदर्शने देत केंद्र सरकारने केलेल्या या दरवाढीचा जाहीर निषेध करत ही इंधन दरवाढ मागे घ्यावी यासाठी लक्ष वेधले. या आंदोलनामध्ये जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष दिलीप काळबांडे, संजय देशमुख, नगराध्यक्ष वैभव वानखडे, अतुल देशमुख, रितेश पांडव, सचिन राऊत, प्रमोद बोराडकर, योगेश वानखडे, विलास हांडे, बादल पाळेकर, किसन मुंदाने यांच्यासह आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.